लोकसभेचा निकाल चालू आहे. आत्ताच्या 3 वाजेपर्यंतच्या अंदाजानुसार भाजप प्रणित आघाडी NDA 291 जागेवरती आघाडी आहे, तर काँग्रेस प्रणित आघाडी म्हणजे इंडिया यांना 234 ते 36 जागेवरती आघाडी मिळालेली आहे. त्याचप्रमाणे इतर अपक्ष 16 ठिकाणी आघाडीवर दिसून येत आहे. वास्तविक पाहता 10 वर्षाच्या या पूर्ण बहुमत असताना केलेल्या भारतीय जनता पार्टीच्या शासनाने म्हणजे मोदी सरकारने जी कामं केली त्यावरती भारतीय नागरिक मतदार नाराज असल्याचे दिसून येत आहे, असेच या निकालावरून स्पष्ट होत आहे. वास्तविक पाहता शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात मोदी सरकार पूर्णतः अपयशी ठरले. तसेच इतरही अनेक कारणे आहेत. फोडाफोडीचे राजकारण व ED CBIचा दुरुपयोग हे लोकांना भावले नाही. त्यामुळं आज जरी काठावरचं बहुमत या घडीला दिसत असेल भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षांना, तरी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत निश्चित चित्र बदलेल अशी परिस्थिती आहे व भारताला भाजप सोडून इतर पक्षाचं पंतप्रधान मिळेल अशी आशा आहे. धन्यवाद. वास्तविक पाहता भारतीय जनता पार्टीच्या शासनाकडनं शेतकऱ्यांना प्रचंड आशा होत्या, परंतु कापूस, सोयाबीन, कांदा, ऊसासहित सर्व शेतीमालाचे बाजारभाव पाडण्यात भाजपाने फारच कसरत केली व शेतीमालाला बाजारभाव मिळवून दिला नाही. त्याचप्रमाणे कर्जमाफीसुद्धा केली नाही. आरक्षणाचे मुद्दे असतील, महागाई, शेतीमाल सोडून इतर वस्तूंची डिझेल, पेट्रोल, खते, औषधे, बियाणे, सिमेंट, स्टील इतर महागाई प्रचंड वाढली व GST 18% दिल्यानंतर संपूर्ण अर्थव्यवस्था ग्रामीण भागातली उद्ध्वस्त झाली. अशा अनेक प्रकारे शासनाने दुहेरी लूट केली. एकतर शेतकरी उत्पादक व ग्राहकसुद्धा आहे, त्यामुळं ग्राहक म्हणून खरेदी करताना 18% GST भरावा लागला व उत्पादन जो शेतीमाल केला त्या शेतीमालाला बाजारभाव काँग्रेसने सॉरी भारतीय जनता पार्टीच्या सरकारने मिळवून दिला नाही. त्यामुळं आज प्रचंड प्रमाणात भारतीय जनता पार्टीचे सदस्य किंवा उमेदवार पराभवाच्या दिशेने निघालेले आहेत व 400 पारच्या ऐवजी तडीपार होण्याची वेळ आलेली आहे. धन्यवाद.